आता ते इथं कसं आलंय, मी दारातून बाहेर निघालो की दारात उभा होतो. नाही म्हणता येत मला. मला समजून घ्या, मला नाही म्हणता येत जाय कोणाला म्हणून. मी कसं जा म्हणायचं त्याला? हा घरी आला असतं म्हणत असतं चल घराच बाहेर होय. बरं मा घर नाही इथं. मी लोकांच्या घरात आहे. हा त्याने काय लिहिलं असतं मग त्याला सांगितलं असतं. आम्ही आधी वाचिलं ते त्याने काय लिहिलं. आता त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि दुखत होतं म्हणून विचारपूस केली, एवढंच लिहिलं. तर मला पाठिंबा दिलं म्हणलं नाही आणि काहीच नाही. मग तरी अहो, आपल्या पोरा सोडित नाही.
काहीच बोललं नाही ना त्यात.
मी ते गंगा काळकुट उभा राहिलो होतो, रातभर पोरण धरून बसेला होता. आपला रोज संघ फिरतोय देव, अपक्ष फॉर्म भरला होता. तर याला पाठिंबा देऊन देईन का मी? तुम्हाला एवढं तर लक्षात आलं पाहिजे ना. मी फक्त 2-3 पाठिंब्याबद्दल ते बी समाजावर ढकलून दिलेलं आहे. एक आंबेडकरांचा आणि 2 छत्रपतीच्या गाठीचा सन्मान करायचा म्हणून. ते पक्षपेक्षा तिकडे खड्ड्यात गेला. ते बी समाजाने ठरवा म्हणलं काय करायचं. नको नको, मी रातभर जागा आहे.
कूलर पैसे घ्या, कूलर.
इथे पटांगण थोडं पटांगण ठेवा, म्हणजे आलेले माणसं भरता येईल. आमचा थोडा छोटा सत्कार घे.
आता ते इथं कसं आलंय, मी दारातून बाहेर निघालो की दारात उभा होतो. नाही म्हणता येत मला. मला समजून घ्या, मला नाही म्हणता येत जाय कोणाला म्हणून. मी कसं जा म्हणायचं त्याला? हा घरी आला असतं म्हणत असतं चल घराच बाहेर होय. बरं मा घर नाही इथं. मी लोकांच्या घरात आहे. हा त्याने काय लिहिलं असतं मग त्याला सांगितलं असतं. आम्ही आधी वाचिलं ते त्याने काय लिहिलं. आता त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि दुखत होतं म्हणून विचारपूस केली, एवढंच लिहिलं. तर मला पाठिंबा दिलं म्हणलं नाही आणि काहीच नाही. मग तरी अहो, आपल्या पोरा सोडित नाही.
काहीच बोललं नाही ना त्यात.
मी ते गंगा काळकुट उभा राहिलो होतो, रातभर पोरण धरून बसेला होता. आपला रोज संघ फिरतोय देव, अपक्ष फॉर्म भरला होता. तर याला पाठिंबा देऊन देईन का मी? तुम्हाला एवढं तर लक्षात आलं पाहिजे ना. मी फक्त 2-3 पाठिंब्याबद्दल ते बी समाजावर ढकलून दिलेलं आहे. एक आंबेडकरांचा आणि 2 छत्रपतीच्या गाठीचा सन्मान करायचा म्हणून. ते पक्षपेक्षा तिकडे खड्ड्यात गेला. ते बी समाजाने ठरवा म्हणलं काय करायचं. नको नको, मी रातभर जागा आहे.
कूलर पैसे घ्या, कूलर.
इथे पटांगण थोडं पटांगण ठेवा, म्हणजे आलेले माणसं भरता येईल. आमचा थोडा छोटा सत्कार घे.